बिल्ली ने सिर्फ रास्ता नहीं काटा, ताऊ का रास्ता काटा है। और ताऊ का रास्ता वही काटता है जिसकी मौत आई होती है।
बॉलिवूडमध्ये गेली कित्येक मराठी कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. नाना पाटेकर, माधुरी दीक्षित यांनी संपूर्ण इंडस्ट्री गाजवली. आता बॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या मराठी कलाकारांची संख्या वाढताना दिसते. मात्र बॉलिवूडमध्ये असे काही चित्रपट आहेत ज्यात नायकांपेक्षा खलनायक जास्त भाव खाऊन गेलेत.
पर यह मत भूल कि दुनिया की नजरों में तू आतंकवादी है और आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती।
या चित्रपटांना नायकांनी नाही तर खलनायकांनी अमर बनवलं. मात्र पडद्यावर भीतीदायक वाटणारे हे खलनायक आयुष्यात कायमच निर्मळ भाषी असल्याचा अनेकांचा अनुभव आहे. आणि बॉलिवूडच्या अशाच काही खलनायकांना चक्क मराठी मुलींची भुरळ पडली. हे खलनायक मराठी मुलींच्या प्रेमात पडले. मराठी मुली या वडीलधाऱ्या लोकांचा आदर करतात आणि नवऱ्याची कायम खंबीर साथ देतात असं म्हणत या कलाकारांनी मराठी मुलींशी लग्नगाठ बांधली.
मेरे फैसले के खिलाफ सर उठाता है, उसका यही हशर होता है।
Amrish Puri बॉलिवूड सृष्टीतील टॉपचे खलनायक म्हणून ओळखले जात होते. मिस्टर इंडिया, कोयला, करण अर्जुन, नगीना अशा चित्रपटातून त्यांच्या नजरेतला करारीपणा पाहूनच अंगाला थरकाप व्हायचा. कालांतराने त्यांनी शिस्तबद्ध वडिलांची भूमिका साकारल्या. पण बऱ्याच जणांना माहिती नसेल की Amrish Puri यांनी उर्मिला दिवेकर या मराठी मुलीसोबत लग्न केले होते. मुंबईच्या एका इन्शुरन्स कंपनीत काम करत असताना दोघांचे प्रेम जुळले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
ऊपर वाले ने मुझे इसीलिए बचाया है, उसे मारने के लिए।
राहुल देव हा बॉलिवूडमधील लोकप्रिय खलनायकांपैकी एक आहे. त्याने त्याच्या अभिनयाने फक्त बॉलिवूडच नाही तर दाक्षिणात्य चित्रपटामध्येही स्वतःचा ठसा उमटवला. चॅम्पियन, शापित अशा 90च्या दशकातील चित्रपटामध्ये त्याने विलनच्या भूमिका गाजवल्या. रीना देव या पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर तो मराठमोळी अभिनेत्री मुग्धा गोडसे हिच्या प्रेमात पडला आणि गेली अनेक वर्षे हे दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत.
एक शरीफ आदमी दूसरे शरीफ आदमी को भूल सकता है, लेकिन एक गुनहगार दूसरे गुनहगार को नहीं भूलता।
आशुतोष राणा यांनी बॉलिवूड चित्रपटातून खलनायकाच्या भूमिका गाजवल्या आहेत. संघर्ष, दुश्मन चित्रपटातील त्यांच्या भूमिकांनी त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. मराठमोळ्या रेणुका शहाणे यांच्यासोबत काम करताना आशुतोष त्यांच्या प्रेमात पडले. त्यांनी स्वतःचा पुढाकार घेऊन त्यांनी रेणुका यांना लग्नाची मागणी घातली. रेणुका यांचा हा दुसरा विवाह होता, त्यामुळे त्यांनी होकार द्यायला थोडा वेळ घेतला. आता ते दोघेही आनंदाने संसार करत आहेत.
पब्लिक हरेसमेंट और बेवजह वायलेंस किया, ऑन ड्यूटी अपनी वर्दी का गलत फायदा उठाया।
ए, कोई FIR नहीं लिखेगा तू.
अभिनेते मुरली शर्मा यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. कधी साध्या तर कधी खलनायकाच्या भूमिकेतून मुरली यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्यांनी बॉलिवूडसह मराठी दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत खलनायकाची भूमिका साकारली आहे. 2009 साली त्यांनी लोकप्रिय अभिनेत्री अश्विनी काळसेकर हिच्याशी लग्नगाठ बांधली. काळसेकर हिचा हा दुसरा विवाह आहे. त्या दोघांनी अनेक चित्रपटात एकत्र काम केले आहे.
क्राइम मास्टर गोगो, कहाँ तुम्हारा बहुत तेजा?
शक्ती कपूर यांनी खलनायक म्हणून बॉलिवूड सृष्टीचा एक काळ गाजवला होता. महिला प्रेक्षक नेहमीच त्यांच्या नावाने खडे फोडायच्या. कालांतराने त्यांनी विनोदी भूमिकाकडे आपला मोर्चा वळवला. अभिनय कारकिर्दीच्या सुरुवातीलाच पद्मिनी कोल्हापुरे यांची बहीण शिवांगी कोल्हापुरे हिच्या ते प्रेमात पडले. घरच्यांचा या लग्नाला विरोध असतानाही त्यांनी हे लग्न जुळवून आणले होते. श्रद्धा कपूर ही त्यांचीच मुलगी आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.